सांग बाळा, सांग.
माझं नाव कव्या नितीन लायफाय. माझ्या गावाचे नाव खलदा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खलदा बोली. मी तुटली. माझ्या शाळेची तुकडी अ.
आता काय करून दाखवणार आम्हाला?
माझा तोळे पण करून तो कोल.
बरं.
ठीक आहे, दाखव आता तुझा कसला कोर्स आहे तो.
तुम्ही ह्याच्यावर कोणते पण चित्र
हां बाळा, मी आता ह्या बोर्डवरती एक आकडा काढला आहे. हां.
तसं काहीच नका सांगू.
हां.
लगेच कळतं आम्हाला.
बरं.
याच्यातला काही काढायला कोणताही काढा.
चित्र.
थांब, मी एक काढतो चित्र.
तुम्ही चित्र काढा तोपर्यंत आहे कहू. याच्यात तुझ्याकडे आता एक पान दिलं आहे मी, पुस्तक आहे. हं? या पुस्तकातलं आता मी एक हे दिलं आहे, ते काय असेल ते वाच बरं.
ही.
हो.
फुग्या बुग्या फुगचे किती आभाळी उंच जाशील, किती पक्ष्यांची गोष्ट करशील, किती वाऱ्याची झुंज खेळतील, किती थकांना पार करणार का, ताऱ्याची खो खो खेळणार का, केला जरा का उंच फार, चंद्राच्या खरी मुक्काम मार, शोधून ते टेलिफोनची तार, रोजच लाटली कप्पांचा वार. मी म्हणेन हॅलो हॅलो, तेथून उत्तर काय हो राव, खरंच ना पण तू वर जाणार की मधल्यामध्ये फट होणार.
कलर सांग कोणते कोणते तर.
लेन.
हां, काय आहे ते चित्र?
फुगा.
हां, अजून?
एक मुलगा.
हां?
मुलगी.
त्या मुलीने कोणत्या कलरचा ड्रेस घातलेला आहे?
निळा.
मुलाने?
व्हाईट.
हां.
लेर.
हां.
चॉकलेटी आहे हा.
बरं, त्या काकांनी एक चित्र काढलेलं आहे.
आ बाबा आता.
त्या काकांनी एक चित्र काढलेलं आहे, ते चित्र सेम टू सेम चित्र काढून दाखव. हां हा, राहून दे, राहून दे, ते वाकडं आलं तरी चालेल तुझ्या याला.
कशाचं चित्र आहे गं?
घर.
घर आहे का? गुड.
तुझ्या समोर काय आहे काव्या?
झेब्रा.
आणि तुझ्या समोर काय आहे माझ्या हातात आता?
तुकर.
Very good.
Kavya, हे काय?
तुकड, उलट तुकड.
आणि तुझ्या हातात काय काय आहे गं बाई?
संख्या.
काव्या.
हो, काय आहे?
4 आणि 8 वाली.
4 आणि 8 आहे का? बरं, हे काय दिलंय तुझ्या हातात?
यम.
हे?
यम.
हे?
सी.
हे कशाचं चित्र आहे?
बैल.
बैल आहे का?
माझ्या हातात.
हे कलर कोणता आहे?
यू आणि निळा.
हां, हे काय आहे तुझ्या हातात?
ओके.
ओके. हे काय आहे?
ENENDS.
हां हां.
HITE. माकड.
हां, हे काय आहे तुझ्या हातात?
20 निळा.
कितीची नोट आहे?
100.
100. कलर?
निळा.
निळा.
100 रुपये.
हां, त्याच्यात अजून काय?
भारतीय रणजी व पै.
हां. बँक. हां, नंबर काय आहे का तिचा? नोटला काय नंबर आहे का? कुठं काय लिहिलेलं आहे का अजून नंबर? हां, काय वाचून दाखवते का?
6 TP 210595.
हां. हां, ही कितीची नोट आहे?
20.
हां.
हिरव्यामधून आहे.
हां.
20 रुपये.
हां, ही कितीची नोट आहे बाई?
ती दिली का?
आपण कलर?
तीन कलर मधून आहे.
तीन कलरमधून आहे का? ही कितीची नोट आहे?
50, निळा, फेंट निळा.
हां.
हा फोटो कोणाचा आहे?
तो फोटो कोणाचा आहे का बघ बरं त्यांनी मोबाईलवर.
गणपती.
गणपती.
आणि त्याच्यात 50 रुपये.
आणि हा कोणाचा आहे?
त्यांनी काय घातलेलं आहे बघ बरं.
दाखवा.
त्यांनी काय घातलेलं आहे?
टोपी.
हां.
हातात काहीतरी.
हातात काहीतरी?
करून.
हां, अजून हा?
व्हाईट कलरची पॅन्ट आहे.
हां, आकडा काय आहे का बाई? 12 आहे का?
एक, दोन.
हे कशात चित्र आहे?
कोंबडा.
आता तुझ्या पुढं कोण उभे आहेत?
ते इथं बसलेले काका जेवायला.
हां, त्यांनी कोणत्या काय घातलंय, कसं आहे, काय त्यांच्या अंगात, त्यांच्या हातात काय आहे, कुठं काय?
हातात मोबाईल.
हां.
हे आज आहे त्यांचे.
तसे उभे राहिलेत का?
हा.
अजून काय त्यांच्या ड्रेस काय काय अजून दिसतंय का तुला?
निळी पॅन्ट.
हा?
म्हणजे
हां.
भगवत प्लेट.
हां.
त्याच्यावर पाटल्या कलरच्या कुरड्या.
हां.
आणि चष्मा.
चष्मा अजून ना.
आणि ताट करून हातचे.
हं.
चप्पल.
तुम्ही विचारा अजून, तुम्ही विचारा.
20.
किती आहे?
20. 63.
हे किती आहे?
63.
तुम्ही उलट धरले.